नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
लाठीचार्ज झाल्यानंतर सुद्धा जे आहे हा जरांगे तिथून निघून गेला होता, त्याला हे जे सांगण्यात येतं ते रोहित पवार आणि टोपेने आणून बसवलं.
कारण मनाबाद घ्या चौकशी. डंगार झाला सर. मथऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे.
उटाक पटाक काहीतरी इथे आज उपोषण, उद्या उपोषण, मग परवा सोडलं आणि परवा हे होऊन ते होऊन ते, हे चालूच राहणार ही त्याची नाटकं. त्याला आम्ही भीक घालत नाही.
मरता मरता आता टेकलंच मरायला ती. हे गोरगरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे ओबीसीच्या गावखेड्यात, हे सगळ्याचे संसार मोडून टाकीन.
ते ओबीसीचं आरक्षण कधी म्हणतो मंडल आयोग संपून टाकणार आहे काय, याची अक्कल किती आहे, मंडल आयोग संपून टाकणार आणि त्याच मंडल आयोगाच्या आधारे आरक्षण द्या म्हणतो आहे. एवढा मोठा अक्कल अक्कलवान आहे तो, काय अक्कल शून्य मनुष्य आहे.
तुमचे आमचे ताट एक आहेत. गोरगरिबाच्या उगच उगच छगन भुजबळ मारा मारा लावणार आहे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको.
शरद पवार साहेबांचं ऑफिस सुद्धा कोणी पेटवलं? ही गुंडगिरी तुम्ही करणारे लोक आहेत. पिस्तूल घेऊन तिथे तिथल्या तिथे उडवणारे, हवेत गोळीबार कोण करत होतं? तो बेदरे का बोदरे, त्याला अटक झाली. याच्यावरून सगळं लक्षात येतं ना तू काय लायकीची तुम्ही माणसं आहात ते.
बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसेल आणि काय आहे. सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी.
आता त्याच्यामध्ये नवीन काय आहे? काय कुणीतरी त्याच्या पाठीमागे आहे हे तर निश्चित आहे.
फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊन देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको. गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू.
आता याच्यामध्ये काय दंगली घडवायचा, छगन भुजबळने काय दंगली घडवल्या तुमच्यामध्ये? काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही, दंगली तुम्ही घडवता. बीड कोणी पेटवलं?
हे आलंच कधी कुठे गेलं तर काय माहित. तो महात्माच पाहिजे होता एखादा लिंबू कापिणारा, अंगारा लावणार.
असं आहे की मला तुम्ही प्रश्न विचारलात की रोहित पवारचा हात आहे असं हाके म्हणाले, बरोबर? या सगळ्या प्रकरणामध्ये जरांगेला उठवण्यामध्ये रोहित पवारचा सपोर्ट आहे. त्यावर मी आज बोलतो ते नाही, मी जे आज सहा महिने सांगितलेलं आहे की जे ऐकायला आलं ते असं आहे की पोलीस त्यांना उठवायला गेले उपोषणाला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की नंतर आम्ही झोपलो. मध्यंतरीच्या काळामध्ये एक मिटिंग झाली तिथे, तिथले आमदार होते बरोबर, आणि हे तिथल्यांचे जे सहकारी जे आहेत त्यात जरांगेचे, त्यांनी ओपनली सांगितलं. आणि कोणतरी आता एका कार्यकर्त्याच्या घरी मिटिंग झाली, हे दगडे वगैरे गोळा केले आणि नंतर ज्या वेळेला त्याला न्यायला महिला पण तिथे बसतात, महिला पोलिसांसहित पोलीस आले आणि अचानक दगडांचा वर्षाव सुरू झाला. ऐंशी पोलीस त्याच्यामध्ये जखमी झाले आणि मग संरक्षणासाठी लाठीचार्ज करण्यात आला.
लाठीचार्ज झाल्यानंतर सुद्धा जे आहे हा जरांगे तिथून निघून गेला होता, त्याला हे जे सांगण्यात येतं ते रोहित पवार आणि टोपेने आणून बसवलं. ही स्टोरी तिथले सगळे लोक सांगतात. मी हे आज नाही, जाहीर सभेत बोललेलो आहे. आता त्याच्यामध्ये नवीन काय आहे? काय कुणीतरी त्याच्या पाठीमागे आहे हे तर निश्चित आहे. काय आणि जर पोलिसांवर मी हेही सांगितलं की पोलिसांवर अशा प्रकारचं दगडफेक झालेली आहे, ऐंशी पोलीस जखमी झालेत, हे जर माहीत असतं अगोदर तर कदाचित पवारसाहेब तिकडे गेलेही नसते आणि पवारसाहेब गेले नसते तर उद्धव ठाकरे पण गेले नसते. पण हे सगळं असं असं घडत गेलं. हे जे काही घडलं ते मी सांगितलं आणि हे मी आज सांगत नाही, आज सात आठ महिने झाले मी तेच सांगतोय त्याला. आता याच्यामध्ये काय दंगली घडवायचा, छगन भुजबळने काय दंगली घडवल्या तुमच्यामध्ये? काय छगन भुजबळ तर काही मागतच नाही, दंगली तुम्ही घडवता. बीड कोणी पेटवलं? आमदारांच्या घरांना आगी कोणी लावल्या? हॉटेल्स कोणी पेटवली? तिथली शैक्षणिक संस्था कोणी पेटवली? शरद पवार साहेबांचं ऑफिससुद्धा कोणी पेटवलं? ही गुंडगिरी तुम्ही करणारे लोक आहेत. पिस्तूल घेऊन तिथे तिथल्या तिथे उडवणारे, हवेत गोळीबार कोण करत होतं? तो बेदरे का बोदरे, त्याला अटक झाली. याच्यावरून सगळं लक्षात येतं ना तू काय लायकीची तुम्ही माणसं आहात ते. तुम्ही आम्हाला सांगता आज आम्ही जे आहेत सत्तावन्न वर्ष अठ्ठावन्न वर्ष ह्या राजकारणामध्ये आहोत आणि मला कळतं की आम्ही सरकारमध्ये आहोत, आमची जबाबदारी आहे की दंगल घडू देऊ नये, पण ती व्हावी म्हणून तुम्ही प्रयत्न केले. तुम्ही अगोदर बीड पेटवलं आणि परत ज्यांनी पेटवलं त्याच्यावर कारवाई करू नका, त्यांच्यावरच्या केसेस मागे घ्या. कोणी केली मागणी? म्हणजे गुंडांना पाठीशी घालण्याचं काम कोणी केलं? जरांगेने केलं, मी नाही केलं. तर आता ते ज्या सगळ्या जुन्या गोष्टी आहेत त्याला रोज नवीन काहीतरी हवं असतं. काय उटाक पटाक काहीतरी इथे आज उपोषण, उद्या उपोषण, मग परवा सोडलं, परवा या उद्या उद्या, हे चालूच राहणार ही त्याची नाटकं. त्याला आम्ही भीक घालत नाही. ते ओबीसीचं आरक्षण कधी म्हणतो मंडल आयोगच संपून टाकणार आहे. काय याची अक्कल किती आहे? मंडल आयोग संपून टाकणार आणि त्याच मंडल आयोगाच्या आधारे आरक्षण द्या म्हणतो आहे. एवढा मोठा अक्कल अक्कलवान आहे तो. काय अक्कल शून्य मनुष्य आहे.
ए आलंच कधी कुठे गेलं तर काय माहिती. त्यो महात्माच पाहिजे होता एखादा, लिंबू कापिणारा, अंगारा लावणारा. त्याला लय चमत्कारिक बाबा आहे तो. चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच. आता आता गिरायक लागत त्याला, लय अंतर्ज्ञानी देऊ त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊन देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको. गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं ते. हा, तुझ्या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरिबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढं उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. तू पाप करू नको विनाकारण, कारण ज्यांच्यामुळं ज्यांच्या आंदोलन आरक्षणाला आमच्यामुळं धक्का लागत नाही ते लोक तू मराठ्यांच्या अंगावर घालू नको. आणि त्यांना पण माझी विनंती आहे, तुम्ही फुकट इकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका. हा, तुमचं आमचं काय नाही आहे, तुमचे आमचे ताटं एक आहेत. गोरगरिबाच्या उगच उगच छगन भुजबळ मारामाऱ्या लावणार आहे. आणि छगन भुजबळ म्हातारपणाला तू हे काम करू नको. हा, तू शेवटी बुद्धीचा वापर कर, तुझ्या वयाचा विचार कर. हा, तू गोरगरिबात तू बंगल्यात दडून बसशील, तू येशीत बसशील, गोरगरिबांना भोगावं लागतंय आम्हाला, गरीब मराठ्याला, गरीब ओबीसीला. तू आमच्यात वाद लावायचं फडणवीस ऐकून बंद कर. हा, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसेल आणि काय आहे. सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी. करणं म्हणा बाद घ्या चौकशी. डंगर झालं सर. म्हाताऱ्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाचं भान ठेवून बोललं पाहिजे. हां, वय असणाऱ्या म्हाताऱ्याला वयाप्रमाणे मग त्यांनी डोकं लावून बोललं पाहिजे ना. कुठं कसलं बराळत बसायचं. परत वय केवढं, आपला अनुभव केवढा, आपला पक्ष कोणता, आपण किती मुरब्बी आहेत, आपल्या लेवलच्या राजकारणात कुणी राहिलेत का आता, त्याच्या लेवलचे आहेत का, आपलं किती ज्येष्ठत्व आहे, याचं तरी डोकं पाहिजे ना त्याला. काय बोलतोय काय, तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात? आणि कोणी काय केलं आणि काय नाही, सरकारच त्या फडणवीसकडे आहे. फडणवीस तेवढ्या बाबतीत हुशार आहे, तो हे काही सांगायची गरज नाही. ते चौकशी करीन ना, टाक ना मध्ये मध्ये म्हणा, कोणा कोणाला माहीत होतं त्याला, टाक मध्ये सगळ्याला. हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस, आणि जाता जाता काय करणार आहे, मारता मारता आता टेकलंच मारायला ती. हे गोरगरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे, ओबीसीच्या गावखेड्यात, हे सगळ्याचे संसार मोडून टाकीन. कारण भाजपातले काही आमदार फडणवीस ऐकून म्हणायला लागलेत आता की मणिपूरची घटना होणार आहे, म्हणजे याचा अर्थ शिक्कामोर्तब झालाय की फडणवीस शंभर टक्के दंगली घडून आणणार आहे, राज्य करायसाठी, खुर्ची मिळवायसाठी, निवडून येण्यासाठी तुम्ही दंगली घडून आणणार. आंदोलनापुढं आंदोलन फडणवीस आणि छगन भुजबळ आंदोलनापुढं बसविणार आंदोलन, मारामाऱ्या लावणार त्यांच्यात आता मराठ्यात आणि ओबीसीत, आणि बसणाराला बदनाम करून टाकणार. म्हणजे लोकशाही सुद्धा चालू द्यायची नाहीये फडणवीसला आणि या छगन भुजबळ. काय स्वप्न बघताय खुर्च्यासाठी तुम्ही? कशाला गोरगरिबाला संकटात पाडायला लागले तुम्ही? काय कारण आहेत? मराठ्यांचं हक्काचं आरक्षण असून आणि ज्याच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते बसणार का? फुकट भांडणं विकत घ्यायचेत का? मराठ्यांमुळं मराठ्या संघ तुम्हाला वैर तयार करायचे काय कारण आहे? छगन भुजबळचं ऐकून विनाकारण.
हे पाप करायला करू नको छगन भुजबळ.
मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. ज्यावेळी अंतरवाली सराटीत दगडफेक झाली, त्यानंतर जो लाठीचार्ज झाला त्यावेळी मनोज जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार तिथे गेले. एक स्थानिक आमदार आणि रोहित पवार तिथे गेले होते. या दोघांनी परत तिथे आणून त्याला बसवला, असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला होता. आता मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांना जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. छगन भुजबळ यांच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना जरांगे म्हणाले की आलाच का ते, कुठे गेलता काय माहिती, तो महात्मा पाहिजे होता, एखादा चमत्कारी बाबा आहे तो. छगन भुजबळांना वेड लागलंय, त्यांना आरोप करण्यापलीकडे काय करता येतं? आरोप करतोय तर सिद्ध कर. देवेंद्र फडणवीसांची शक्ती तुमच्या मागे आहे, त्याचं तुम्ही आता काही मनावर घेत नाहीत. छगन भुजबळाला गोरगरीब मराठ्यांमध्ये आणि ओबीसीमध्ये दंगली घडवायचे आहेत. सध्या देवेंद्र फडणवीसांचे आमदार म्हणत आहेत सध्या मणिपूर सारखी परिस्थिती होणार आहे. यांना शिक्कामोर्तब केलाय, दंगली घडवून निवडणुका लढवायच्या आहेत. पुढे बोलताना जरांगे म्हणाले की छगन भुजबळ महापापी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांमध्ये आणि ओबीसीमध्ये याला दंगल घडवायचे आहेत. आम्ही सर्व एकत्र मिळून आमच्या आंदोलनापुढे आंदोलन आणून बसवणार आहेत. हे महापाप या वयात तो करायला लागलाय. आपण किती ज्येष्ठ आहोत, पक्षात किती मोठे आहोत, आपण विचारांची मांडणी किती पुरोगामीपणाने केली पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं नाही. त्याला फक्त दंगली घडवायचे आहेत. सरकार तुझ्याकडे, तू चौकशी कर, मी असं म्हणालो तर तूच माघारी आणलं आणि मला बसवलं, असा सवालही मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत कारण राजकारण आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.